ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना प्रीतीचा सलाम. माझे व्हिडिओ फक्त अशाच ख्रिस्ती लोकांच्यासाठी आहेत की जे ख्रिस्ती लोक पिता, पुत्र, पवित्र आत्मा या त्रिएक देवावरती विश्वास ठेवत असून जे ख्रिस्ती लोक ख्रिस्त येशू यांच्या दुसऱ्या आगमनाची वाट पाहत आहेत, अशाच ख्रिस्ती लोकांच्यासाठी मी व्हिडिओज बनवत असतो. या व्हिडिओजकडे जाण्या अगोदर मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची सूचना देतोय. तुम्ही जरी अजून देखील माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, कारण माझे व्हिडिओज यूट्यूबवरून कधी ॲटोमॅटिकली डिलीट होऊ शकतात. त्यामुळे जर तो व्हिडिओज डिलीट झाला तर मी पुन्हा लगेच तो व्हिडिओ अपलोड करेन. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला असेल तर त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत प्राप्त होतील. त्यामुळे अजून जरी तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. आजचा विषय असणार आहे येरुशलेम मातावाले ज्यावेळेस तुम्हाला भेटतात त्यावेळेस ते कोणतं वचन कशा प्रकारे वाचून तुम्हाला फसवतात ह्याविषयी मी आज तुमच्याशी बोलणार आहे. त्याआधी अजून एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो. थोडे दिवस मी फक्त आणि फक्त ह्याच पंथाविषयी व्हिडिओज करणार आहे, कारण हे लोक अतिशय जास्त प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये, गावामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्या, तालुक्यामध्ये पसरत आहेत आणि अनेक लोकांना त्यांच्या खऱ्या विश्वासापासून भटकवत आहेत. म्हणून मी सध्या तरी ह्याच पंथाच्या बाबतीत व्हिडिओज बनवणार आहे. यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे फेसबुकवरती किंवा इतर सोशल मीडियाच्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला बरेचसे फ्री बायबल सेमिनार किंवा फ्री बायबल प्रशिक्षणचे तुम्हाला ॲप्लिकेशन भेटतील किंवा काही ग्रुप्स असतील, कोरियन असतील किंवा आपले भारतामधले पण असतील. तर अशा ग्रुपला तुम्ही अवॉइड करा, अशा ग्रुपवरती तुम्ही ॲड होऊ नका. मोबाईलमध्ये फ्री बायबल किंवा फ्री बायबल कोर्स आला तर त्याच्यापासून तुम्ही लांब राहा, कारण की त्या लोकांचा तुम्हाला फसवण्याचा भरपूर मोठा हा एक कट आहे. जे खोटे ढोंगी पंथ आहेत, जे ख्रिस्त विरोधक आहेत, जे ख्रिस्त येशूंच्या विषयी चुकीचं शिक्षण देतात, ते लोक अशा प्रकारे त्यांचं जाळं टाकत आहेत. फेसबुकवरती त्यांचे अनेक प्रकारचे फ्रीमध्ये क्लासेस होतात. यानंतर सर्वात आधी समजून घ्या की ह्या लोकांच्या बाबतीत मी व्हिडिओज बनवतोय म्हणजे ह्या लोकांशी आपलं वैर नाही किंवा त्या लोकांशी तुम्ही भांडावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत नाही. तर मी हा व्हिडिओ ह्यासाठी बनवत आहे की त्या जाळ्यामध्ये जे लोक अडकलेले आहेत त्या लोकांना तुम्ही त्यातून बाहेर काढावं. बाहेर काढण्या अगोदर तुम्हाला बायबलचा अभ्यास असावा. तुम्ही जर ख्रिस्ती म्हणून जगत आहात तर तुम्हाला बायबलचा संपूर्ण अभ्यास असावा, हिब्रू, ग्रीक ह्या भाषांचा अभ्यास असावा, थिओलॉजी असो, फिलॉसॉफी असो, ह्याचा तुम्हाला अभ्यास असला पाहिजे, भौगोलिक अभ्यास असला पाहिजे. कारण या सर्व गोष्टींचा अभ्यास असेल तरच तुम्ही या लोकांना त्याच्यातून बाहेर काढू शकाल. कारण की हे लोक तुमच्यासोबत वाद करायला येतात त्यावेळेस ते बायबलमधील काही गोष्टी तुमच्यासमोर बोलतात, तर तुम्हाला अभ्यास नसल्या कारणानं तुम्हाला त्यांच्यासोबत बोलता येत नाही.
तर हे आपले भावच आहेत आणि ह्यातून आपल्याला यांना बाहेर काढायचं आहे, म्हणून तुम्ही त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. पण जर तुम्हाला बायबलचं नॉलेज असेल तरच त्यांच्यासोबत तुम्ही संभाषण करा. जर बायबलचं नॉलेज नसेल तर त्यांच्यासोबत तुम्ही अजिबात बोलू नका, कारण की हे लोक ज्याला बायबलचं नॉलेज नाही त्याला बरोबर त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवतात. ज्या व्यक्तीला बायबलचा अभ्यास आहे त्या व्यक्तीच्या समोर हे लोक अजिबात थांबत नाहीत आणि जर अभ्यासू व्यक्ती त्यांच्यासोबत बोलायला लागला तर त्यांना चिडचिड होते, त्यांना राग राग होतो. जास्त करून यांच्यामध्ये लेडीज लोक आहेत, ते जास्त भांडायलाच तयार होतात लगेच. जर तुम्ही त्यांच्याविषयी काय बोलायला लागला, काय तुम्ही प्रश्न केले त्यांना, तर ते लोक लगेच राग राग करायला लागतात, उत्तर देत नाहीत, म्हणतात आमचे जे कोण आहेत त्यांना आम्ही घेऊन येतो, मग त्यांच्यासोबत आपण संभाषण करूया. कारण की यांना तेच तेच वचन घेऊन तुमच्याकडे पाठवलेलं आहे आणि त्यांनी वचन वाचत असताना एकच वचन घेऊन तुमच्याशी बोलतात. कधीही तुम्ही तुमच्यासमोर कोणताही पाखंडी पंथ येऊ दे, तो कोणतेही वचन तुम्हाला वाचून दाखवत असताना त्या वचनाच्या वरती खाली काय लिहिलेलं आहे हे पाहणं गरजेचं आहे. कॉन्टेक्स्ट ज्याला आम्ही म्हणतो ते चेक करणं गरजेचं आहे. त्या वचनाची पार्श्वभूमी आम्हाला माहिती असली पाहिजे. तर हे लोक एकच वचन घेऊन तुमच्यासोबत बोलतात, म्हणून जर तुम्हाला बायबलचं नॉलेज असेल तरच तुम्ही यांच्यासोबत बोला. कारण की लढाईला आम्ही जर जात असेल, समोरच्याकडे तलवार आणि ढाल आहे आणि आमच्याकडे काहीच नाही, तर आम्ही लढाई नाही करू शकत, नाहीतर आम्ही मारले जाऊ. तसं जर आमच्याकडे तलवार आणि ढाल असेल तरच आम्ही लढाई करू शकतो. म्हणजे आमच्याकडं बायबलचं नॉलेज असलंच पाहिजे, मगच तुम्ही त्यांच्यासोबत बोला. जर बायबलचं नॉलेज नसेल तर त्या लोकांना तुम्ही घरामध्ये घेऊ नका. जर ते आले तर सरळ तुम्ही सांगा, आमच्या मंदिरामधून आम्हाला जे शिक्षण मिळते, आमच्या चर्चमधून, आमच्या पास्टरांच्याकडून जे आम्हाला शिक्षण मिळते ते आमच्या आत्म्याच्या आत्मिक वाढीसाठी आणि आमच्या तारणासाठी आम्हाला पुरेसे आहे. त्यामुळे तुम्ही आमच्याकडे यावं याची आम्हाला गरज नाही. मग ते किती रिक्वेस्ट करो त्यांना तुम्ही घरामध्ये घेऊ नका. यानंतर मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगणार आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे हे लोक तुमच्याशी ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस उत्पत्ती, निर्गम, संदेष्ट्यांचे पुस्तक, त्यानंतर प्रगटीकरण असो, गलतीकरास पुस्तक असो, गलतीकराचं पत्र आहे, ह्यामधीलच काही वचने घेऊन तुमच्याशी बोलतात. हे अध्याय त्यांचे जास्त आवडते आणि यांना भविष्यवाणीचा जास्त अभ्यास आहे, जसे की देव ह्यांनाच प्रगट झालेला आहे. तर हे लोक अशा प्रकारच्या काही अध्याय काढतात, त्याच्यामधून काही वचनं काढतात, त्या वचनांना चुकीचा अर्थ लावून तुमच्या त्या हृदयामध्ये चुकीची पेरणी करतात. आणि हे लोक ज्यावेळेस आमच्या घरी येतात त्यावेळेस आमच्यासोबत कोणते प्रश्न सुरुवातीला करतात ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचे सगळे प्रश्न तुम्हाला सांगितलेलेच आहेत, ते कोणते कोणते प्रश्न विचारतात. आता ते कोणते वचन कशा प्रकारे वाचतात आणि तुम्हाला कसं फसवतात आणि त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्या वचनाला कसा अर्थ लावलेला आहे, काय माहित कसला यांचा थिओलॉजी आहे, कसलं काय यांचा अभ्यास आहे, काहीच मला कळत नाही. कारण की कुठून काढलं काय माहित. इतिहासातलं कुठलंही पुस्तक तुम्ही शोधून काढा, त्या ठिकाणी ख्रिस्ताविषयी असं कुठंच लिहिलेलं नाही की ख्रिस्ताची पत्नी आहे किंवा कोणी वरती माता आहे किंवा कुठली माता आम्हाला भेटणार आहे किंवा कुठली माता आम्हाला पवित्र आत्म्याचे जल देणार आहे, असं कुठेही लिहिलेलं नाही. जगातलं कोणत्याही भाषेचं बायबल तुम्ही आणून दाखवा. अजून एक गोष्ट म्हणजे ह्यांचं जे बायबल आहे ते वेगळं आहे. आमचं जे 66 पुस्तकांचं आहे तसं यांचं बायबल नाही, यांचं बायबल वेगळंच आहे. जेव्हा आम्हाला भेटतात तेव्हाच फक्त आमचं बायबल आम्हाला हे दाखवतात. त्यानंतर यांच्या चर्चला जॉईन झाले थोड्या दिवसांनी यांनी यांचं बायबल काढून तुम्हाला सांगतात. त्यानंतर आता पाहूयात हे कोणतं वचन कसं वाचतात आणि कसा त्यांनी त्यांच्या पद्धतीनं त्या वचनाला अर्थ लावलेला आहे आणि कसं तुम्हाला त्या ठिकाणी फसवतात. तर जे बायबल मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे हे पंडिता रमाबाई यांचं ट्रान्सलेशन आहे, पंडिता रमाबाई यांचं भाषांतर आहे. ह्याच्यामधून आपण सुरुवातीला पाहूयात उत्पत्तीचा पहिला अध्याय वचन 26 आणि 27. हे वचन येरुशलेम मातावाले लोक कसे वाचतात आणि तुम्हाला कसं फसवतात ते मी तुम्हाला त्यांच्या पद्धतीने सांगणार आहे. कदाचित हा व्हिडिओ जास्त मिनिटांचा होईल, पण तुम्ही पूर्ण संपेपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की ते वचन कसं वाचतात ते मी तुम्हाला समजावून सांगणार आहे, म्हणून कदाचित जरा जास्त वेळांचा हा व्हिडिओ होईल. आणि माझी अशी इच्छा आहे, ज्या व्यक्तीला मराठी वाचता येत नाही तर त्याने माझे शब्द ऐकून, बायबलचे शब्द ऐकून त्या व्यक्तीने सावध व्हावेत आणि त्याला देखील समजावं की बाबा येरुशलेम माता नावाचे जे लोक आहेत ते पाखंडी पंथ आहे आणि ते खोटं शिक्षण देतात येशू ख्रिस्ताविषयी. हे प्रत्येक लहानाला, थोराला आणि वयोवृद्धाला ही समजावं अशी माझी इच्छा आहे. जे खेडोपाड्यामध्ये राहतात त्यांना देखील समजावं, जे ख्रिस्ती लोक आहेत त्यांना, जे खेडोपाड्यामध्ये राहणारे ख्रिस्ती लोक आहेत त्यांना देखील ह्या गोष्टी समजाव्या. म्हणून मी हा व्हिडिओ सविस्तरपणे करणार आहे आणि हाच व्हिडिओ नाही तर इथून पुढे अनेक व्हिडिओज मी असेच करणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण हे व्हिडिओ पूर्ण संपेपर्यंत पाहत जा, ही माझी तुम्हाला ख्रिस्तामध्ये विनंती आहे. पाहूयात आपण उत्पत्ती याचा पहिला अध्याय वचन 26-27 हे लोक कसे वाचतात ते मी तुम्हाला सांगतो. आणि देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपात आपल्या प्रतिछायेसारखा मनुष्य निर्माण करू. हे वचन मी एवढंच वाचतो, पूर्ण वाचत नाही, कारण हे लोक एवढंच वाचतात आणि त्या ठिकाणी म्हणतात आणि देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपात आपल्या प्रतिछायेसारखं मनुष्य निर्माण करू. आता या ठिकाणी अनेक वचन शब्द आलेला आहे, आपण, आपल्या आणि एकदा आपल्या आलेला आहे. तर हे म्हणतात की देव जर त्या एदेन बागेमध्ये एकटा आहे तर देव आपण आपल्या असं का म्हणत आहे? मग ह्याचा अर्थ असा आहे की देव त्या ठिकाणी एकटा नाही. तुमचा विश्वास म्हणजे जे लोक पिता पुत्र पवित्र आत्म्यावरती विश्वास ठेवतात त्यांचा हा विश्वास खरा आहे की त्या ठिकाणी देव एकटा नाही, तर देवासोबत पिता पुत्र पवित्र आत्मा हे तिघ जण आहेत. त्यामुळं तुमचा जो विश्वास आहे तो खरा आहे. पण येरुशलेम मातावाले काय म्हणतात, त्या ठिकाणी त्या बागेमध्ये परमेश्वर पित्यासोबत, यहोवा पित्यासोबत येरुशलेम माता हे आहे आणि ह्या दोघांचं संभाषण त्या ठिकाणी होत आहे, असे हे लोक तुम्हाला सांगतात आणि फसवण्याचा प्रयत्न करतात.
त्यानंतर हे लोक 27 वचन कसं वाचतात ते मी तुम्हाला सांगतो. हे देखील मी अर्धच वाचन. आणि देवाने आपल्या प्रतिरूपात मनुष्य अस्तित्वात आणलं. पुढे देखील मी वाचतोच. देवाच्या प्रतिरूपात त्याने त्याला अस्तित्वात आणले, नर व नारी अशी ती त्याने अस्तित्वात आणली. आता हे वचन ते वाचतात आणि म्हणतात आणि देवाने आपल्या प्रतिरूपात मनुष्य अस्तित्वात आणला. आपल्या, मग म्हणतात तिथं पिता आणि माता असे आहेत. एक ठिकाणी हे म्हणतात की पिता माता इथं आहे आणि पिता आणि माता म्हणजे यहोवा पिता आणि ती येरुशलेम माता, हे दोघं त्या ठिकाणी म्हणतात की पती पत्नी आहेत. आणि एक ठिकाणी सांगतात नव्या करारामध्ये जाऊन की येशू ख्रिस्त आणि माता पती पत्नी आहेत. म्हणजे कुठलं काय काय माहित नाही. पित्याची देखील पत्नी नाही आणि येशूची देखील पत्नी नाही, पण ह्यांनी सगळं काही खोटं धोतान मांडलेलं आहे तुमच्या समोर. आणि हे देखील वचन वाचून ते आपण आपल्या ह्या अलंकारी शब्दामध्ये आम्हाला फसवतात. म्हणून माझे आधीचे जरी तुम्ही व्हिडिओज पाहिले तर त्या प्रत्येक ठिकाणी मी प्रत्येक लोकांना एक सांगत असतो, बायबल फक्त वाचू नका, तर वाचत असताना बायबलच्या नोट्स काढा. बायबलच्या स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नाम, सर्वनाम, एक वचने, अनेक वचने या प्रत्येक भाषांचा तुम्ही अभ्यास करा असं मी लोकांना सांगतोय. का सांगतोय? कारण हे लोक अलंकारिक शब्दातून तुम्हाला फसवतात. म्हणून प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीला बायबलचं संपूर्ण नॉलेज, बुद्धी असलीच पाहिजे. जर तुम्हाला बुद्धी असेल तरच तुम्ही यांच्यासमोर टिकाव धराल आणि त्या लोकांना त्या जाळ्यातून तुम्ही बाहेर काढाल. म्हणून तुम्हाला बायबलचा अभ्यास असलाच पाहिजे. आणि फक्त बायबल वाचू नका, तर नोट्स काढा आणि इतर भाषांचा बायबलचा अभ्यास करा तुम्ही. त्यानंतर आता आपण पाहूयात हे अजून एक कोणतं वचन काढतात आणि कशा प्रकारे वाचतात. निर्गम याचा 20वा अध्याय वचन 8 हे लोक कसं वाचतात मी तुम्हाला सांगतो. शाब्बात दिवसाविषयी वचन आहे. हे म्हणतात की शाब्बात दिवस पवित्र पाळावा म्हणून त्याची आठवण कर. शाब्बात आम्ही पवित्र पाळलाच पाहिजे. आणि शाब्बात पाळला पाहिजे का? हो, तर शाब्बात आम्ही पाळलाच पाहिजे. पण तो कधी पाळला पाहिजे ह्याविषयी कुणाला तुमच्यावरती अधिकार गाजवू द्यायचा नाही. ह्यानंतर ह्याविषयी मी सविस्तर व्हिडिओज बनवणार आहे. शाब्बात दिवस कोणता आहे, पिता पुत्र पवित्र आत्मा हे एक कसे काय आहेत, येशू हाच देव कसा आहे, येशू ख्रिस्त देवाचा पुत्र कसा काय आहे, या सर्व गोष्टींच्या विषयी मी येत्या दिवसांच्या मध्ये व्हिडिओज बनवणारच आहे. तात्पुरतं फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं की शाब्बात दिवसाविषयी यांचं म्हणणं काय. त्यानंतर हे म्हणतात की एक राजा होता आणि तो राजा ख्रिस्तामध्ये आल्यानंतर त्या राजानं ख्रिस्ती धर्मामध्ये प्रवेश केला, तो ख्रिस्ती झाला. त्यानंतर त्याने रविवार हा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी त्याने तो दिवस चालू केला म्हणतात. आणि रविवार म्हणजे हा सूर्यदेवाचा दिवस आहे असं ते म्हणतात. आणि म्हणतात की तुम्ही रविवारी चर्चमध्ये जमता तर तुम्ही सूर्यदेवाची पूजा करता, तर तुम्ही शनिवारी चर्चमध्ये जमलं पाहिजे. तर अशा प्रकारे देखील तुम्हाला सांगतात. आणि ह्याविषयी तर मी व्हिडिओज बनवणारच आहे, पण हे ह्या प्रकारे वचन वाचतात. त्यानंतर ह्यांचं सर्वात फेवरेट वचन ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. गलतीकरास पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि वचन 26. हे वचन ते कसं वाचतात आणि तुम्हाला कसं अयोग्य प्रकारे वाचून त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवतात हे सांगतो. हे वचन वाचण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट अजून एक सांगतो. ह्या चर्चचा जो फाउंडर आहे तो कोरियन व्यक्ती आहे, त्याचं नाव आहंग सांग हाँग असं नाव आहे. हा व्यक्ती मरण पावल्यानंतर त्यांची संस्था बंद पडेल ह्या भीतीने त्याच्या पत्नीने बायबलमधील काही वचनांचा आधार घेतला आणि त्यानंतर त्या व्यक्तीने येरुशलेम माता नावाने आपलं चर्च चालू ठेवलं. तर येरुशलेम माता हे नाव घेण्या अगोदर त्या व्यक्तीनं अभ्यास काय केला आणि बायबलमधील कोणत्या वचनांचा आधार घेतला हे तुम्हाला सांगतो. त्यापैकी हे फेवरेट वचन आहे त्यांचं, गलतीकरास पत्राचा चौथा अध्याय 26 वचन. हे वचन कसं वाचतात ते पाहूयात. गलतीकरास पत्र अध्याय चौथा आणि वचन 26. परंतु वरील येरुशलेम स्वतंत्र आहे, तीच आमची आई आहे. तर हे वचन वाचतात आणि ते म्हणतात की वरती जे येरुशलेम आहे ते स्वतंत्र आहे आणि ती आमची आई आहे असं ते म्हणतात. पण बायबलच्या ग्रीक, हिब्रू आणि थिओलॉजी असो, फिलॉसॉफी असो, ह्या अभ्यासानुसार आई हा शब्द येरुशलेमेला का वापरण्यात आलेला आहे हे मी पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगणार आहे. कारण पुढचा व्हिडिओ ह्यांना उत्तर कसं द्यायचं, ह्या वचनाचा खरा अर्थ काय आहे याविषयी मी पुढचा व्हिडिओज करणार आहे. तर हे वचन ते वाचताना म्हणतात वरती देखील आमची आई आहे आणि तीच आमची माता आहे. ही मरिया माता नाही तर येरुशलेम माता अशी आहे. त्यामुळे मरिया माताच्या भक्तांना माझं सांगणं आहे, ही मरिया माता नाही तर ही येरुशलेम माता आहे, जी ढोंगी पंथांनी काढलेलं एक थोतांड आहे. यानंतर गलती 4:26 हे असं वाचतात. त्यानंतर ते घेऊन जातात प्रगटीकरण याचा 19वा अध्याय आणि वचन 7 आणि 8. हे वचन ते कसं वाचतात आणि तुम्हाला कसं फसवतात हे देखील मी तुम्हाला सांगतो. प्रगटीकरण 19 वचन 7 आणि 8. आपण आनंद करू आणि उल्हास करू आणि त्याला गौरव देऊ, कारण कोकऱ्याचे लग्न आले आहे आणि त्याच्या नवरीने आपणाला सिद्ध केले आहे. आणि तिला असे नेमून दिले होते की तिने शुद्ध आणि तेजस्वी तागाचे बारीक वस्त्र नेसावे. ते तागाचे बारीक वस्त्र पवित्रांची न्यायीपणाची कामे आहेत. तर हे सातवं वचनामध्ये ते कसं आम्हाला फसवतात सांगतो. ते म्हणतात की अर्ध वचन मी वाचतो. कारण कोकऱ्याचे लग्न आले आहे आणि त्याच्या नवरीने आपणाला सिद्ध केले आहे. तर या ठिकाणी ते म्हणतात की कोकऱ्याची नवरी, कोकरा म्हणजे येशू ख्रिस्त आणि कोकऱ्याची नवरी म्हणजे कोण, तर येरुशलेम माता. ती कुठे आहे, तर स्वर्गामध्ये. असा यांचा अभ्यास आहे यांच्या बुद्धीनुसार. तर ह्याचं देखील उत्तर नवरी बायबलमध्ये कुणाला म्हटलेलं आहे, वधू कुणाला म्हटलेलं आहे, ह्याचं देखील उत्तर मी तुम्हाला देईनच, आणि पण ते ह्या व्हिडिओमध्ये नाही. तर ह्या ठिकाणी यांनी असं आम्हाला फसवतात. त्यानंतर त्यांनी प्रगटीकरणामध्ये जातात आणि प्रगटीकरणामध्ये जाऊन ते काय म्हणतात, प्रगटीकरण 21 आणि 2 वचन ते कसं वाचतात ते सांगतो. तेव्हा मी पवित्र नगर नवे यरुशलेम देवापासून आकाशातून उतरत असलेले पाहिले, ते आपल्या नवरीसाठी शृंगारलेल्या, ते आपल्या नवऱ्यासाठी शृंगारलेल्या नवरीसारखे सजवलेले होते. हे वचन ते वाचतात आणि म्हणतात की ते आपल्या नवऱ्यासाठी शृंगारलेल्या नवरीसारखे सजवलेले होते. या वचनाचं उत्तर ह्याच्यातच आहे. पण हे वचन ते वाचून आम्हाला काय म्हणतात की वरचं जे यरुशलेम आहे ते नवऱ्यासाठी सजवलेल्या नवरीसारखं आहे. म्हणजे ते म्हणतात की मला असं क्लिक होते की तुम्हाला हे वचन मी वाचताना समजते की त्या ठिकाणी जे सजवलेलं आहे वरती ते एका स्त्रीला सजवलेलं आहे की यरुशलेमला सजवलेलं आहे, जे नगर आणि शहर आहे. तर यातून तुम्हाला समजलं असणार आहे थोडंफार, पण ह्याचं देखील मी स्पष्टीकरण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे तुम्हाला. यानंतर हे लोक म्हणतात की त्या ठिकाणी नवऱ्यासाठी सजवलेली ती नवरी आहे. त्यानंतर पुन्हा हे लोक प्रगटीकरण याचा 22वा अध्याय आणि वचन 17 हे वाचतात आणि काय म्हणतात आपण पाहूयात. प्रगटीकरण 22 वचन 17, आणि आत्मा व नवरी म्हणतात ये, आणि जो ऐकतो तो म्हणो ये, आणि तानेला येवो, आणि जो इच्छितो तो जीवनाचे पाणी फुकटवारी घेऊ. या ठिकाणी ते म्हणतात की आत्मा व नवरी हे म्हणतात की ये, आणि जो ऐकतो तो म्हणो ये, आणि तानेला येऊ, आणि जो इच्छितो तो जीवनाचे पाणी फुकटवारी घेऊ. यातून ते असं समजावतात, ते म्हणतात की आत्मा आणि नवरी म्हणजे वरती आत्मा, आत्मा म्हणजे कोण, येशू ख्रिस्त. तर येशू ख्रिस्ताचं नाव त्यांनी म्हणतात की येशू ख्रिस्ताने दुसऱ्या नावाने येशू ख्रिस्त आलेलं आहे, आणि ते नाव म्हणजे काय, आहंग सांग हाँग ह्या बाईचा हा पती आहे, तर तो वरती असणार आहे म्हणतात. त्याला आहंग सांग हाँग हाच आत्मा आहे, तो पवित्र आत्मा आहे, आणि त्याची पत्नी म्हणजे म्हणतात की येरुशलेम माता ही आहे. तर आहंग सांग हाँग आणि ही बाई जिचं नाव झांग गिल जहा असं आहे, हे दोघे जण मिळून म्हणजे तुम्हाला आत्म्याचं पाणी देणार आहेत असे हे लोक बोलतात. आणि तुम्हाला म्हणतात की ही नवरी म्हणजे येरुशलेम माता आहे आणि आपली आत्मिक माता देखील आहे, तर आपण त्या मातेची प्रार्थना केली पाहिजे. अशा प्रकारे हे लोक तुम्हाला त्यांच्या जाळ्यामध्ये अडकवतात.
तर हे थोडेफार वचन आहेत त्यांचे घेऊन मी तुमच्यासमोर सादर झालेलो आहे. तर हे कशा प्रकारे आमच्याशी बोलतात, वादविवाद करतात, कसं अयोग्य प्रकारे देवाचं साधं सोपं सरळ वचन त्यांनी त्याला किती फाटे फोडलेले आहेत, हे कशा प्रकारे सांगतात, हे मला तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे दाखवायचं आहे. असे अजून ठराविक वचने त्यांची फेवरेट आहेत, पण ते वचन मी आत्ता नाही वाचत, कारण की हे पुरेसं आहे. त्यांचे जे फेवरेट वचन आहेत ते वचनं त्यांनी वाचतात कसे हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानंतर मला तुम्हाला एकच सांगणं आहे, तुम्ही बायबलच्या अभ्यासामध्ये वाढा, बायबलचा अभ्यास करा, कारण की आज तुम्ही अभ्यास कराल तर येणाऱ्या तुमच्या पिढीला, लेकरांना तुम्ही ख्रिस्ताविषयी सांगाल, त्यांना देखील अशा पंथांच्या पासून तुम्ही सांभाळून ठेवाल. आणि जे काही मी तुम्हाला त्यांनी जे वचन वाचतात आणि ते वचन कसं अयोग्य प्रकारे आम्हाला शिकवतात हे मी तुम्हाला सांगितलेलं आता. पण जो मी नेक्स्ट व्हिडिओ करणार आहे ह्याच्यानंतर, त्या व्हिडिओजमध्ये मी सांगणार आहे की त्या वचनाचा खरा अर्थ काय आहे, त्या वचनाचं उत्तर काय आहे, खरोखर प्रेषित पौलानं त्यामधून काय सांगायचंय. नुसतं बायबल वाचणं गरजेचं नाही, तर बायबलच्या व्यतिरिक्त जो अभ्यास आहे त्या मूळच्या भाषेमधून आम्हाला ते बघणं गरजेचं आहे की बाबा तो शब्द का वापरला, त्यानंतर त्या ठिकाणाची भाषा काय होती, त्यांची मातृभाषा काय होती, ज्या भाषेमध्ये ते आमच्यासोबत बोलले, बायबलचं लिखाण केलं, त्या लिखाणामध्ये त्यांनी का असं लिहिलेलं आहे, एवढा आपुलकीचा शब्द का वापरलेला आहे, अशा गोष्टीतून मी तुम्हाला सत्य तुमच्यासमोर मी घेऊन येणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला समजेल हे लोक घरी येण्या अगोदरच की बाबा हे कसं काय थोतांड आहे आणि कसं काय यांचं शिक्षण खोटं आहे, हे सर्व तुम्हाला तो व्हिडिओज बघितल्यानंतर समजेल. आणि ख्रिस्ताला मी धन्यवाद देतो की तुम्ही लोक चांगला प्रतिसाद देखील देत आहात. मला तुम्हाला एकच सांगणं आहे, ह्या लोकांसाठी प्रार्थना करा. हे लोक नरकाच्या मार्गावरती जात आहेत आणि अनेक जणांना घेऊन जात आहेत. तर हे लोक तुमच्या घरी येत असतील तर तुम्ही सांभाळा, या लोकांच्यापासून लांब जा. आणि हे लोक फक्त आणि फक्त बायबलच्या ज्ञानाने कमी असणाऱ्या लोकांनाच भेटतात. हे लोक विधर्मी लोकांच्या घरी जात नाहीत, तर जे लोक ख्रिस्तामध्ये आलेले आहेत आणि जे आत्ता आत्ता आलेले आहेत, जे आधीपासून आहेत त्यांच्या घरी नाही, पण जे आत्ता आत्ता आलेले आहेत त्याच लोकांनी जाऊन भेटतात आणि त्या लोकांना सांगतात आपली माता आहे, पिता आहे, असं आहे तसं आहे. मग ते लोक पण नवीन बायबलच्या अभ्यासामध्ये आले असतात, त्यांना काहीच माहित नसतं, त्यामुळे ते त्यांचं ऐकतात, त्यांच्यावरती विश्वास ठेवतात आणि आपले जे आधीपासूनचे जे पास्टर आहेत त्यांना त्यांनी दोष द्यायला लागतात, ते असेच शिकवतात तसंच शिकवतात. आणि ह्यांच्या ग्रुपमध्ये जास्त करून बहिणी लोक आहेत, त्यांनाच ते पाठवतात आणि त्यांच्याद्वारे तुमच्यासोबत ते संभाषण करायला लावतात आणि त्या ठिकाणी तुम्ही फसले जाता. म्हणून तुम्ही फसू नका. शेवटचा काळ आहे, ख्रिस्ताने सांगितलेलं आहे, सावध असा. आणि मला तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही अशा लोकांच्यापासून दूर राहा आणि अनेकांच्या पर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तुम्ही त्या लोकांना, आपले जे ख्रिस्ती लोक आहेत, जे विश्वासू भाऊ बहीण आहेत, त्या प्रत्येकांच्या पर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते सर्वजण सावध होतील. आणि जर तुमची इच्छा असेल की आपल्या मंडळीमध्ये येऊन ह्याविषयी मी तुम्हाला शिक्षण द्यावं, तर तुम्ही मला सांगू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करत आहे, तिथून तुम्हाला माझा नंबर भेटेल. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर त्याप्रमाणे मला सांगा, कमेंट करा, त्यानुसार मी येत्या दिवसांच्या मध्ये व्हिडिओज बनवेन. माझ्यासाठी प्रार्थना करा आणि आपल्याच मंडळीमध्ये टिकून राहा. भले तुमचा आणि तुमच्या पास्टरांचे काही वादविवाद होत असेल, मंडळीमध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टींमुळे वाद होत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ते चर्च सोडू नका. कारण ह्या लोकांना तेवढंच माहिती आहे की ह्या मंडळीमध्ये वाद होतोय तर ह्या लोकांना आपल्याकडे खेचूया, त्यांचा आपण दुखती रग त्यांची पकडूया आणि त्यांना आपल्याकडे बोलूया. कारण बरेचसे लोक मला भेटले, ते म्हणाले की आमच्या चर्चमध्ये आधी असं होतं तसं होतं म्हणून आम्ही तिकडे जायला लागलो, तिथं चांगले लोक असं आहे तसं आहे. तर हे सगळं काही सैतानाचा चेहरा आहे. म्हणून मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जर चर्चमध्ये किरकोळ गोष्टीवरून काही वादविवाद होतोय, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण एका परिवारामध्ये राहतोय, त्यामुळे भांड्याला भांडत थटणार, म्हणून त्या चर्चमध्ये जा. पास्टर म्हणजे तुमचे आत्मिक वडील आहेत, ते आत्मिक मान्ना तुम्हाला देतात, त्यामुळे ते कधी चिडले रुसले रागवले तुमच्यावरती ठीक आहे, काही अडचण नाही, पण ते चर्च सोडू नका आणि तुम्ही त्यामुळे दुसऱ्या चर्चला जाऊ नका. त्या चर्चमध्ये योग्य शिक्षण भेटते ना, पिता पुत्र पवित्र आत्मा आहे, त्रिएक देवावरती विश्वास आहे ना, येशू ख्रिस्ताचं दैवी पण ते नाकारत नाहीत ना, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात ना, ते येशूच्या दुसऱ्या आगमनावरती विश्वास ठेवतात ना, तर ठीक आहे, तुम्ही त्या चर्चमध्ये जा, काहीही प्रॉब्लेम नाही. पण दुसरे कुठले वेगळा चेहरा तुमच्यासमोर आला की आम्ही ख्रिस्तीच आहोत आणि तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे, तर त्यांना सरळ सांगा आम्ही ख्रिस्ती आहे, तुम्ही विधर्मी ठिकाणी जा आणि ख्रिस्ताची सुवार्ता लोकांना सांगा, आम्हाला सांगायची काहीही गरज नाही, हे त्यांना तुम्ही स्पष्ट सांगा. आणि त्यांना म्हणा की आमच्या मंडळीतून आम्हाला जे भेटतं ते आमच्या आत्म्याच्या आत्मिक वाढीसाठी, उन्नतीसाठी सगळं काय आम्हाला पुरे आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना निरोप द्या, हे मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांच्या ख्रिस्तामध्ये आभार. धन्यवाद.